भालचंद्र कुलकर्णी हे नाव कोणाला माहित नाही असं असणं शक्यच नाही. कोल्हापुरी फेटा, पाटली कोट, धोतर आणि हातात काठी किंवा कुऱ्हाड असा रांगडा स्वभाव पाहिला की लगेचच जे व्यक्तिमत्व पुढे येतं ते म्हणजे आदरणीय भालचंद्र कुलकर्णी. मी यांना विनंती की त्यांनी आपण कृपया या ठिकाणी यायचं आहे. आदरणीय भालचंद्र कुलकर्णी, मी प्रायोजक आदरणीय राजेश पाटील साहेब यांना विनंती करतो की श्रीफळ वाढवून त्यांनी या नाट्यमहोत्सवाचं उद्घाटन करायचं आहे. नाट्यमहोत्सवाचं आयोजन होत आहे. आदरणीय भरमोंडा पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. आदरणीय गोपाळराव पाटील साहेब यांच्याही हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. पंचायत समिती सदस्या मनीषा शिवणकर मॅडम.
चंदगडचा महोत्सव हा महोत्सव हा चंदगडच्या गड्यांनी आणि चंदगडच्या माणसांनी मोठा केलेला आहे. त्यामुळे या महोत्सव हे पहिलं वर्ष आहे. भरभरून असा दरवर्षी प्रतिसाद द्या. हा चंदगडचा महोत्सव अख्ख्या महाराष्ट्रात जाऊ दे. आपल्या चंदगडचे कलाकार, ग्रामीण कलाकार, ग्रामीण नाटक थोडंसं व्यावसायिक आणि प्रायोगिक नाटकाकडे जावं म्हणून हा आमचा छोटेखानी प्रयत्न आहे. आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद आम्हाला दिलेलाच आहात. तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या शुभेच्छामुळे हा आपला महोत्सवाचा उद्घाटन सोहळा इथे संपन्न होत आहे. मी महोत्सव कमिटीच्या वतीने आपल्या सर्व रसिक श्रोत्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो, तुमचं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
रसिकांचं किंवा त्या नाट्यप्रेमी तरुणांचं जे काय धडपड पाहिली, जी काय त्यांची त्या क्षेत्रासंदर्भात आवड त्यांची जी आहे आणि त्याच्यासाठी कुठल्याही तऱ्हेनं कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना, त्यांच्या पाठीशी काही आर्थिक ताकद उभी नसताना सुद्धा एक आवड त्या कलेच्या संदर्भात जोप जोपत असताना आणि त्यासाठी त्यांनी जे काय घडवून आणलं आणि ह्या त्या नाटक प्रयोगासाठी ते कोल्हापूरला गेले, तिथं त्यांनी अनेक ठिकाणी परसूला बक्षिसं मिळालेली आहेत, पण ह्या वेळेला त्यांनी भाग घेतला, दुसऱ्या नाटकानं बक्षिसं मिळाली तरीसुद्धा कुठेही तिथं मनाला त्यांनी खंत न बाळगता आपल्या तालुक्यामध्ये आपल्या नाट्य रसिकांना इथं अशा तऱ्हेचे ना नाट्यप्रयोग वेगवेगळ्या भागातून किंबहुना महाराष्ट्रातून अनेक लोकांना आपल्या तालुक्यातल्या सर्व रसिकांना पाहायला मिळावे ह्या उद्देशानं प्राध्यापक माझे सहकारी नंदकुमार मोरे सर, बाळासाहेब पाटील असतील, परसू गावडे असतील, त्यांच्यावर असणारी त्यांची सर्व कमिटी आणि हा एक चांगला धाडसी निर्णय घेतला म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
मला आज विशेष आनंद होतो आहे तो यासाठी की आमचं काम या मुलांनी हलकं केलेलं आहे. आम्ही नाट्य परिषदेला असं ठरवलं होतं की पुण्या मुंबईमध्ये जे नाटक आहे ते ग्रामीण भागात आलं पाहिजे, ग्रामीण भागात ते नेलं पाहिजे. कारण नाटक ही काय कोणा एकट्याची मिरासदारी नसते किंवा एकाच गावाची ती इस्टेट नसते, ती पंढरी आहे. ही नाट्य पंढरीची पताका वागवण्याचा, मिरवण्याचा, चालवण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे. आणि म्हणून हे नाटकाचं लोण ग्रामीण भागात गेलं पाहिजे. त्यासाठी आम्ही चळवळ करणार होतो, त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार होतो, प्रयत्न करणार होतो. पण आमच्या आधीच या मुलांनी तो प्रयत्न सुरू केलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही नाट्य महोत्सव भरवत आहात. खरोखरीच तुमचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. आणि अशा समारंभामध्ये मला यायला मिळालं हे खरोखरीच फार मोठं माझं भाग्य आहे. मित्र हो, आपण काय करतो? नाटकात काम करतो म्हणजे आपण काय करतो आपल्याला माहिती नसेल, अजाणतेपण आपण करत असतो. आपण माणसं जोडतो, लक्षात ठेवा. आणि तेच काम फार मोठं आहे सध्या. सध्या अत्यंत कुटील कारस्थानं जी चाललेली आहेत समाजामध्ये, ती जाती जोडण्याची चाललेली आहे, धर्म जोडण्याची चाललेली आहेत. माणसं कुठे जोडायची? ते काम आपण करतो आहोत. आपण रंगकर्मी हे खरोखरीच या दृष्टीनं फार भाग्यवान आहोत की रंगभूमीची सेवा आपण करतो आहोत, म्हणजेच पर्यायानं आपण माणसांची सेवा करतो आहोत. माणसांच्यासाठी आपण जे काही चांगलं असेल, जे काही सत्य शिवसुंदर असेल ते देण्याचा प्रयत्न करतो आहोत. मित्र हो, नाटकाचे अनेक प्रकार सांगितले जातात. आत्तासुद्धा प्रायोगिक नाटकाचा उच्चार झाला.
कुसुमाग्रजांचं एक वाक्य सांगतो तुम्हाला, पटलं तर होय म्हणा, नाही तर सोडून द्या. कुसुमाग्रज आपल्या भाषणात असं म्हणाले होते की नाटक फक्त दोन प्रकारचं असू शकतं, एक चांगलं नाटक, दुसरं वाईट नाटक. चांगलं नाटक कुठलं? चांगलं नाटक कुठलं त्याची व्याख्या त्यांनी सांगितली आहे पुढं, की नाटकाचं तिकीट काढल्यानंतर जे तिकीट आपण नाटक संपल्यावर सुद्धा काही काळ जपून ठेवतो आपल्या खिशात किंवा आपल्या कुठल्या तरी पेटीत, लगेच आपण फेकून देत नाही, ते चांगलं नाटक. आणि जे नाटक बघितल्यानंतर नाटक सुटल्यावर त्या नाटकाचं तिकीट आपल्या खिशामध्ये तुरगळलं जातं आणि ते आपण खिशातून फेकून देतो, तसंच ते नाटक आपण त्या त्या त्याच वेळा मनातून सुद्धा फेकून देतो, ते वाईट नाटक. असे दोनच प्रकार फक्त नाटकाचे असू शकतात, अन्य कुठलाही प्रकार नाटकाचा असूच शकत नाही.
हलकर्णीच्या निमि वतीनं स्वागत करतो आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे जे पाहुणे आहेत आजचे, ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, ते ज्येष्ठ रंगकर्मी भालचंद्र कुलकर्णी साहेब यांचं आमच्या संयोजकांच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो.